पतीच्या नावावरील बँकेतील पैसा वारस हक्काने मिळवण्यासाठी वयोवृद्ध महिलेचे उपोषण. बँकेकडून वयोवृद्ध महिलेला अपमानास्पद वागणूक. पतीच्या नावाने बँकेत ठेवलेले पैसे मिळवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे धाव. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वृद्ध महिलेने उपोषण मांडत आपले गाऱ्हाणे मांडले आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील शेंदुर्जन येथील वयोवृद्ध महिला सिंधुबाई जाधव यांच्या पतीच्या नावे शेंदुर्जन शाखेतील बुलढाणा अर्बन बँकेत चार लाख रुपयाची रक्कम डिपॉझिट केली होती. मात्र कोरोना काळात कोरोनामुळे पतीचे निधन झाल्यानंतर वारसा हक्काने ही रक्कम या वृद्ध महिलेला मिळावी यासाठी महिला गेल्या दोन वर्षापासून बँकेचे ओटे झिजवत आहे. मात्र बँकेकडून कागदपत्राची पूर्ण करून घेऊन देखील या महिलेला सदर रक्कम देण्यात येत नसल्याने यावर वृद्ध महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मांडले आहे.
माझे पैसे ठेवी बँकेत आहे. माझे पती मी बँकेत जाऊन पैसे टाकले. माझं नाव बँकेत त्यांना लिहून दिलं. माझे पैसे देऊन नाही राहिले. माझी छेडछाड करतात. मला जाय जाय म्हणतात, ये ये म्हणतात. मी पाचव्या महिन्यात कागद लिहून दिले. हे कागदाना त्यो दिला, त्यो कागदाना त्यो दिला. त्याच्यानंतर काय केलं त्यानं, ते म्हणतात आता नाही भेटत. तुमच्या पोरानं काय केलं काय नाही मला काय ते समजत नाही. मला लिहिणं नाही. मला म्हणत तुमच्याकडं काय पुरावा आहे? म्हणलं माझ्याकडं कागदपत्र आहे. तर म्हणे तुमच्याकडं पुरावा काहीच नाही. म्हणलं माझ्याकडं पूर्ण पुरावा आहे, माय तुम्हाला कागदपत्र दिले म्या. मला ते धमकी देऊन त्यांना मला बँकेच्या बाहेर हा- काढलं. पण शेंदूरजन शाखा व चार लाख रुपये पा- पासबुकात चार हजार नऊ नऊशे रुपये पासबुकात जमा आहे. ठेवी आमची चार लाख रुपये. आमची मागणी आहे माझे पैसे मला द्यावा. मी माझ्या पतीची बायको आहे. माझ्या पतीनं माझे नाव तिथं लिहून दिलेले आहे. मी सोबत आहे त्यांच्या.